लिंबाच्या झाडात साक्षात एकदंत गणपती मूर्ती, निसर्गाची अद्भुत किमया. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील मौजे जवळगाव येथील श्री शंकरराव पाटील पवार जवळगावकर यांच्या शेतातील लिंबाच्या झाडामध्ये साक्षात एकदंत गणपतीची मूर्ती आढळून आली आहे. ही घटना पाहण्यासाठी गावातील तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमले. आज अंगारिका चतुर्थीच्या निमित्तानं या मूर्तीचा विधिवत अभिषेक करून आरती करण्यात आली. या प्रसंगी भाविकांनी गणरायाचे दर्शन घेऊन मनोकामना व्यक्त केल्या. ग्रामस्थांच्या मते ही निसर्गाची एक अद्भुत किमया असून गावात भक्ती आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो.